नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch pre या मालिकेमध्ये येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता वसुंधराने मात्र नंदिनीच्या आईवडिलांना धमकावलेलं असतं, तरीसुद्धा आता नंदिनी आणि पार्थचं लग्न मोडलेलं नसतं. इकडे रम्याने सुद्धा सगळे खोटी लव्ह स्टोरी सांगून नंदिनीला खोटं सगळं सांगितलं असतं, तरीसुद्धा नंदिनीने पार्थवर विश्वास दाखवून नंदिनीने पण हे लग्न मोडण्यास नकार दिलेला असतो. त्यामुळे आता त्यांच्याकडे कुठलाही पर्याय राहिलेला नसतो, म्हणून आता गुंडांना सांगून वसुंधरा नंदिनीला गायब करते. त्यामुळे लग्नामध्ये पार्थ खूप टेन्शनमध्ये येतो आणि फारच आता गोंधळ होऊन जातो. इकडे नंदिनी सापडत नसते आणि दुसरीकडे मात्र आता लग्नाचा मुहूर्त हा वेळेवर व्हायला पाहिजे, लग्न लागायला पाहिजे म्हणून सगळेजण घाई करत असतात. इकडे आता वसुंधरा आणि रम्या खुश होते की आता रम्याचं आणि पार्थचंच लग्न होणार. दुसरीकडे जीवा मात्र आता नंदिनीला शोधून बरोबर लग्न मांडवात घेऊन येतो, पण तोपर्यंत त्यांना उशीर होतो आणि इकडं काव्या आणि पार्थचं लग्न हे पार पडतं. इकडे मात्र घरच्यांसाठी आता काव्याचा नाईलाज होतो आणि काव्या आणि पार्थचं लग्न हे होतं. त्यामुळे आता काव्या आणि पार्थचं लग्न झाल्यामुळे तिथे नंदिनी आणि जीवा पोचतात आणि आता घरच्यांचा आग्रहाखातीर जीवा आता नंदिनीशी लग्न करायला तयार होतो, कारण आता त्याला काव्यावर प्रेम असतं, परंतु काव्याचं लग्न ऑलरेडी झालेलं असतं. त्यामुळे आता तो कुठलाही विचार करत नाही आणि दुखावलेल्या नंदिनीशी मात्र आता तो लग्न करतो. इकडे नंदिनीसुद्धा घरच्यांचा निर्णय मान्य करते आणि आता नंदिनी आणि जीवाचं सुद्धा त्याच मांडवामध्ये लग्न होतं. इकडे मात्र आता रम्याचा आणि तिच्या आईचा पुन्हा एकदा प्लॅन फेल झालेला असतो. नंदिनी आणि पार्थचं लग्न तर मोडलेलं असतं, परंतु पार्थ आणि रम्याचं लग्न न होता पार्थ आणि काव्याचं लग्न होतं आणि इकडे पुन्हा एकदा रम्याला पार्थला गमवावंच लागतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.